लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ मधील हरहुन्नरी कलाकार हरपला, निलेश तारदाळे यांचे आकस्मिक निधन. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ गावाने एक हरहुन्नरी कलाकार गमावला आहे. विविध कलाक्षेत्रात आपले अप्रतिम योगदान देत गावाचे नाव उंचवणारे निलेश अरुण तारदाळे वय तीस वर्ष हे व्यक्तिमत्व काल शनिवारी तेवीस रोजी रात्री आकस्मिक निधन पावल्याने गावात शोककळा पसरली आहे. नाटक, गायन, वादन, ऑर्केस्ट्रा, तमाशा अशा विविध कलाप्रकारात त्यांचा हातखंडा होता. गावातील सांस्कृतिक कार्यक्रमात ते नेहमी सक्रिय राहून कलागुणांचे सादरीकरण करत. त्यांच्या निधनामुळे गावातील सांस्कृतिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या कलेतून अनेक तरुणांना प्रेरणा मिळाली होती. साधेपणा, लोकांशी जिव्हाळ्याचा स्वभाव व समाजकार्यातील सहभाग यामुळे ते सर्वांना प्रिय होते. त्यांच्या जाण्याने गावातील कलामंच जणू ओस पडल्यासारखा वाटतो आहे. रविवारी अंत्यसंस्काराला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या पश्चात आई, पत्नी असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.